साधा 4x4x6 ची जलतारा प्रकल्प काय करू शकतात ते आपण या खांडवी गावामध्ये बघतोय. खांडवी, तालुका परतूर, जिल्हा जालना. मोबाईल नंबर शेतकऱ्यांनी दिलेला आहे. तुम्हाला काही जर शंका असेल तर त्यांना फोन करू शकता. सरांचा नंबर तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण दिलेलाच असतो. एक नंबरचे सगळे पिकं त्यांचे आलेले आहे, कारण पाणी निचरा व्यवस्थित होतो आणि जास्तीत जास्त तिसऱ्या पावसामध्ये त्यांचं पाणी वाढलेलं आहे. जून, जुलै, ऑगस्ट गेलेला आहे, चालला आहे, अर्धा अर्धा झाला आहे आता, आणि तरीही अजून जशी पाहिजे तशी पाऊस आपल्याकडे झालेली नाही. बरोबर आहे. जर असं चालत राहिलं तर माझ्या मते जर जलतारा तुमच्या गावाला आहे, पण ज्या गावाला जलतारा नाही आहे, जिथं डॉक्टर पुरुषोत्तम सर पोहोचलेले नाही आहेत किंवा मग असं काम ज्या गावात झालेलं नाही आहे, अशा गावाचं जरा चित्र अवघडच आहे ना.
अवघडच आहे.
जर पाऊस चांगले झाले तर ठीक, पण आपल्याकडे पावसाळा ह्या महिन्या अखेरपर्यंत बरा राहतो, नंतर पावसाचं काही खरं राहत नाही. राहिल्यात 15 दिवस, म्हणजे आपल्याला थेंब न थेंब पडलेल्या पावसाचा रूपांतर आपल्या जमिनीमध्ये घेऊन तिचं आपल्या पिकामध्ये रूपांतर, पैशामध्ये रूपांतर झालं पाहिजे, आपल्या विहिरीला पाणी आलं पाहिजे. या सर्व गोष्टीचा विचार करता आपल्याकडे जलतारा प्रकल्प किती गरजेचा आहे हा तुमच्या प्रत्येकाला हा सुटलेलं कोड असेल, कारण की आता हे सोडलेलं कोड आहे. आम्ही प्रत्येक गावामध्ये आम्ही फिरतोय, व्हिडिओ टाकतोय, अजूनही आम्ही टाकणारच आहोत. तर मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने हा जो चांगला सुकर मार्ग आणि साधा मार्ग, जास्त क्लिष्ट नाही आहे, जास्त परेशानीचा नाही आहे आणि विशेष म्हणजे पैशाचा पण नाही आहे. श्री डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ सर यांनी आत्तापर्यंत 180 गावामध्ये या परिसरामध्ये पूर्ण गावाचे गावं जलयुक्त केलेले आहेत. त्यांना मी तुमच्या सर्वांच्या वतीने धन्यवाद मानतो आणि आपल्या शेतकरी भावांना शुभेच्छा देतो. सर धन्यवाद.
धन्यवाद. जय गुरुदेव.
जय गुरुदेव. आणि सर्व शेतकरी बांधवांना मी त्यांच्या पुढील पिकासाठी शुभेच्छा देतो. एकच पीक नाही तर अनेक पिकं आणि येणाऱ्या पिढ्यासुद्धा त्यांना हे जे जलताराचं काम आहे हे नक्कीच फायद्याचं राहील. आज आपण पाहिले तर भरपूर शेतकरी स्वतःच्या पैशाने, स्वतःच्या खर्चाने सुद्धा करत आहेत आणि त्याचा तेवढा रिझल्ट आहे. प्रत्येक एकाने केला तरी रिझल्ट आहे, पण सर्वजणांनी जसं काही डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ सरांनी जर सांगितलंय की सगळ्या गावांनी जर केलं तर नक्कीच त्याचा रिझल्ट तुम्हाला काहीच दिवसामध्ये दिसून येतो, जो की आपण आता या विहिरीमध्ये बघतोय. नळ साधा लागलेला नसताना सुद्धा एवढं पाणी दिलं आहे. सर जय गुरुदेव.
जय गुरुदेव.
धन्यवाद. राम राम.
धन्यवाद, धन्यवाद.
चालेल.